Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पाचोरा तालुक्यातील कासमपुरा येथे सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती करण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकच अशी व्यक्ती आहे की त्यांची दोन महिने जयंती साजरी केली जाते. देशातच नव्हे तर परदेशात सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते. प्रथम संदीप भाऊ राजपूत यांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाशजी काळे साहेब यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करून जयंतीला सुरुवात करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र भाऊ खरे, पत्रकार चंदू भाऊ खरे, दिलीप भाऊ राजपूत व सामाजिक कार्यकर्ते धनराज भाऊ परदेशी उपस्थित होते. संपूर्ण गावातून फुलांनी सजवलेल्या रथातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. बँडच्या तालावर भीमसैनिक आणि महिलांनी नृत्याचा आनंद घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे सहाय्यक फौजदार अरविंद मोरे, अमोल पाटील, भैयाभाऊ बेहरे व सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवल्याने जयंती उत्सव कमिटीकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिवराम भाऊ खरे, जितेंद्र जगताप, बाजीराव खरे, आनंद खरे, रोहित खरे, वैभव बाविस्कर यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी चंदू खरे, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.